आमच्या चॅनल कॉमन मॅन न्यूजला सबस्क्राईब करा.
नमस्कार. निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि आता प्रत्येक पक्षाचा स्वतःचा असा एक वेगळा वचननामा तयार झालेला आहे. वचननाम्यामध्ये आता खरं पाहायला गेलं तर दोन पक्षांचा वचननामा आपण बघणार आहोत. आज बघतोय आपण शिवसेना उध्दव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा वचननामा आणि त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचा वचननामा. खरं पाहायला गेलं तर दोन पक्षांचा वेगवेगळ्या स्तरावरती काम चालू आहे. भारतीय जनता पक्ष हा राष्ट्रीय पक्ष आहे आणि गेल्या 10 वर्षापासून सत्तेमध्ये असलेला पक्ष आहे आणि शिवसेना उध्दव बाळासाहेब ठाकरे हा एका वेगळ्या मोठ्या संकटातनं बाहेर पडलेला आणि वेगळ्याच पद्धतीने आपली वाटचाल करत असलेला एक पक्ष आहे. तसं पाहायला गेलं तर खरं तर भाजपने गेल्या 10 वर्षामध्ये केलेल्या कामांचा जर आपण आढावा घेतला तर त्यांचा वचननामा हा त्यांचा अक्षरशः सपशेल त्यांचं फेल्युअर, त्यांचं अपयश दाखवण्यामध्ये सिद्ध झालेलं आहे. त्याचं कारण भारतीय जनता पार्टी 2014ला जेव्हा पक्ष सत्तेत आली त्या काळामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं की मी युवकांना रोजगार देऊ, भ्रष्टाचार संपूर्णपणे निर्मूलन करू, त्याचबरोबर महिलांना मी मदत करू, तसंच पेट्रोलच्या किमतीही कमी केल्या जातील, LPGच्या किमती कमी केल्या जातील, पण त्यापैकी कोणतीही गोष्ट गेल्या 10 वर्षात झालेली दिसत नाही. त्याचबरोबर आरोग्याच्या वाजलेले 12 आपण गेल्या अनेक वर्षात बघितलं. पॅन्डेमिकच्या काळामध्ये स्पेशली जेव्हा कोविड काळ होता त्या काळामध्ये जर आपण पाहिलं तर कोविड काळामध्ये भारतीय जनता पार्टीच्या अनेक नेत्यांनी स्वतः प्रचंड मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केलेला आहे. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणामध्ये घोटाळे करून PM care सारख्या फंडामध्ये लोकांकडनं पैसे जमा करून घेतले आणि आज त्याच्याबद्दल कुठलाही शब्द, कुठलीही माहिती अधिकारामध्ये ती माहिती देण्यात येत नाही आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टी भ्रष्टाचाराच्या विषयावरती पूर्णपणे सपशेल फेल ठरली आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही. आता आपण बघूया शिवसेनेच्या वचननाम्यामध्ये दिलेली वचनं. तर त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की आरोग्य योजनेसाठी, आरोग्यासाठी, सामाजिक आरोग्यासाठी आम्ही उत्तम काम करणार आहोत. आपण या नवीन आलेल्या किंवा नवीन उभं राहण्याचा प्रयत्न करणाऱ्या या गटाला, पक्षाला आपण मदत करायला हवी. याचं कारण अतिशय वाईट काळामध्ये जेव्हा 2 वर्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे हे राज्याचे मुख्यमंत्री होते, त्यांनी अतिशय यशस्वीरित्या राज्यातील लोकांच्या आरोग्याची काळजी घेतलेली आहे. लोकांना योग्य त्या सुविधा कशा मिळतील, अगदी ऑक्सिजनपासून ते त्यांच्या औषधापर्यंत, ते अगदी वेळ उपलब्ध करून देण्यापर्यंत या पक्षाने अतिशय उत्तम काम केलेलं आहे, कार्यकर्त्यांनी उत्तम काम केलेलं आहे. त्याचबरोबर नुसती शब्द न देता खऱ्या अर्थाने युवकांना रोजगार देण्याचं काम सुद्धा या पक्षाने केलेलं आहे. शिवभोजन थाळीसारखी योजना करून लोकांना अतिशय चांगल्या पद्धतीने, जेव्हा लोक मरत होते, जेव्हा लोकांना खायला मिळत नव्हतं, त्या काळामध्ये लोकांना अन्न पुरवठा करण्याचं एक खूप चांगलं काम या पक्षाने केलेलं आहे. त्याचबरोबर युवकांसाठी सुद्धा काम करत आहे, त्याचबरोबर महिलांसाठी, महिला सुरक्षेसाठी सुद्धा कार्य केलं जात आहे.
आणि GST सारखे प्रश्न जे आहेत, GST सारखा जो प्रश्न आहे ज्याच्यामध्ये राज्याचा पैसा केंद्राकडे जातो आणि केंद्राकडनं भीक मागितल्यासारखं तो मागावा लागतोय, याच्या विरोधात अतिशय ठामपणे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडनं प्रदर्शनही करण्यात आलेली आहेत, मागण्या केलेल्या आहेत आणि अतिशय प्रभावी नेतृत्वाने GST आपल्याला परत मिळावा यासाठी पूर्ण प्रयत्न केलेले आहेत. राज्यामध्ये किंवा देशामध्ये GST एक GST असावा, एकच हे असावं असं म्हणणारं भाजप सरकार जेव्हा प्रत्यक्षात वेळ येते तेव्हा 5, 15, 18, 16 अशा वेगवेगळ्या टप्प्यावरती GST लावते आणि त्या GSTचा सगळ्यात वाईट परिणाम होतो आपल्या शेतकरी बांधवांवरती. आपण हे पाहणं फार गरजेचं आहे की जो अन्नदाता आहे, ज्याच्या जीवावरती आपण जगतोय, त्याला न विचार करता, त्याच्याबद्दल कोणतीही काळजी न करता हे सरकार फक्त आणि फक्त कर लादत जाते. ते सरकार येताना म्हटलं होतं की आम्ही शेतकऱ्यांचा इन्कम डबल करू. इन्कम डबल तर सोडा, जे इन्कम आहे ते सुद्धा आज लोकांना मिळणं मुश्किल झालेलं आहे. गेली वर्ष दीड वर्ष लोकांना तिथे सिंधू बॉर्डरवरती येऊन बसावं लागलं होतं, शेतकऱ्यांना येऊन बसावं लागलं होतं. थंडी होऊन वारा पावसामध्ये तिथे लोक बसलेले होते आणि तरीसुद्धा हे सरकार काहीही करत नव्हतं. आणि आपल्याला या गोष्टीचा खूप नीट विचार करणं गरजेचं आहे की फक्त आणि फक्त जाहिरातीच्या जीवावरती जगणारं हे सरकार आपल्याला हवं आहे का खरोखर चांगलं काम करणारं शिवसेनेसारखं एक उत्तम सरकार आपल्याला हवं आहे? तर आपण ह्या गोष्टीचा नक्की विचार करणार आहोत आणि हे सरकार उलथवून लावण्यासाठी आपण एक सुजाण नागरिक म्हणून योग्य वेळेला योग्य ते मतदान नक्की करणार आहोत. धन्यवाद.